आज आपण घेऊन आलो आहे शीर्षक माती अन्नदाती. माती विना नसे शेती, जोडगोळी ती शब्दांची. शेतीसाठी हवी माती, काळी माय कृषिकांची. झळा उन्हाच्या साहुनी काळी माती भेगाळते. वाट पहाती मृगाची, पाण्यासाठी आसुसते. वाट पाही बळी राजा, काळ्या मेघांना पाहुनी. नजरेत दिसे आस, दावी सदा विनवणी. कष्ट करीन उन्हात, काळ्या मातीला कसीन. नांगरून काळी माती, घाम तयात गाळीन. बरसता जलधारा, माती पहा अंकुरली. सखावरून भेटता, भासे वधूच नटली. पावसाच्या प्रीतीनेच बीजे शेतीची रुजली. पूर्ण जाहले डोहाळे, माती पिकाने सजली. जोडगोळी माती शेती, माती असे अन्नदाती. उगा का जन करीती, नित्य वंदन प्रभाती. उगा का जन करीती, नित्य वंदन प्रभाती. ही कविता आपल्यासाठी आणली होती वैशाली वर्तक यांनी. धन्यवाद.